जिल्हा परिषद शाळा भानुदास नगर येथे बालचमूंचा कलाविष्कार सादर. सतरा मार्च रोजी संध्याकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भानुदास नगर येथे लहान चिमुकल्याचा कलाविष्कार वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुळूज परिसरातील ग्रामस्थांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. सुरुवातीला राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या मातोश्री मंगलताई महाडिक व पुळूज ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच विश्वास महाडिक यांच्या पत्नी सोनालीताई महाडिक यांच्या हस्ते सावित्रीबाई फुलो फुले यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. लहान लहान चिमुकल्यांचा कलाविष्कार अतिशय सुंदर नृत्य करून नागरिकांची मने जिंकली. पुळूज पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, व्यापारी, नोकर वर्ग, सर्व पालक यांनी विद्यार्थ्यांना बक्षिसाचा वर्षाव करून प्रोत्साहित केले. यावेळी उपसरपंच सदाशिव म्हमाने, भारत पाटील, पुळूज केंद्रातील सर्व शिक्षक स्टाफ व केंद्रप्रमुख विजय गेगाने, बंडू शेख, शाळा समिती अध्यक्ष डॉक्टर सुनील होनमाने, कुमार होनमाने, सत्यवान भोसले, जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष, सर्व सदस्य, परिसरातील ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक नितीन कुमार गावडे व शिक्षक अण्णासाहेब माने यांनी परिश्रम घेतले.